हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे ते बघा, मी आता शुक्रवारी मी हळदीचं लेपन केलेलं होतं, छान अशी रांगोळी काढली होती आणि आज आहे रविवार. तर अशी शुक्रवारी छान पूजा केलेली होती. तर हे लेपन आता मी पुसून घेत आहे. मी एक दिवस ही पूजा अशीच ठेवली होती उंबरठ्याची. तुम्ही दुसऱ्या दिवशीही पुसून घेऊ शकता लेपन, पण खूप छान रांगोळीही राहिली होती आणि लेपनही खूप सुंदर होतं. म्हणून मी शनिवारी एक दिवस असंच ठेवून दिलं ती पूजा आणि आज रविवार आहे म्हणून आज स्वच्छ असं झाडून वगैरे काढून पुसून घेत आहे सर्व. तर हळदीचं लेपन पुसताना ना हलकंसं त्याच्यावरती पाणी मारायचं आणि कोरड्या कपड्याने ना व्यवस्थित पुसून घ्यायचं, तर तुमचं लेपन एकदम व्यवस्थित पुसलं जातं. आणि जेव्हाही आपण हळदीचं लेपन करतो तेव्हा ते दुसऱ्या दिवशी पुसायचं असतं खरं तर, पण माझं ते व्यवस्थित राहतं म्हणून मी एक दिवस तसंच ठेवते. तर आता आपला शुक्रवारी मार्गशीर्ष महिना सुरू झाला होता म्हणून मग मी शुक्रवारी छान असं हळदीचं लेपन करून छान अशी उंबरठ्याची सागर संगीत पूजा करून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात केलेली होती. तर आता हे लेपन मी आज पुसून घेत आहे. तर असं व्यवस्थित स्वच्छ एका कपड्याने आपण व्यवस्थित लेपन पुसून घ्यायचं. आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात केली, आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि म्हटलं की आज जरा मार्गशीर्ष सुरू महिना सुरू झालेला आहे तर आज किचनची वगैरे साफसफाई करून घ्यावं, त्याच्या आधी स्वयंपाक उरकून घ्यावा. तर मी नाश्त्याला उपमा बनवला, सर्वांचे नाश्ते वगैरे झाले आणि त्यानंतर म्हटलं भाजी वगैरे करून ठेवावी आणि पीठ मळून ठेवावं. म्हणजे कसं आपण एकदा किचन क्लिनिंग वगैरे करायला लागलं की आपल्याला स्वयंपाकाचा लोड राहत नाही. भाजी केली की फक्त आपल्या चपात्या करायच्या राहतात, तर असा आपल्याला आपल्या अंगावरती ना कामाचा लोड येत नाही आणि व्यवस्थित कामही सगळी होतात. म्हणून मग मी काय केलं, नाश्ता वगैरे सगळ्यांना बनवून दिला आणि त्यानंतर मग भाजी चिरायला घेतली. आणि भाजी चिरायला घेतली तोच मैत्रिणीचा फोन आला की तिने माझ्या मुलासाठी पिझ्झा पाठवलेला आहे, कारण आज संडे होता म्हणून तिने खास नाश्त्यासाठी पिझ्झा बनवलेला होता. तर तिनं मग टेस्ट करायला आम्हालाही दिला होता, पण माझा उपवास होता म्हणून माझ्या मुलाने खाल्ला तो. तर त्याने पिझ्झा खाल्ला तोपर्यंत मी इकडे मग भाजी बनवायला घेतली. भाजी वगैरे चिरून छान भाजी बनवून घेतली आणि त्यानंतर मग इकडे भाजी ना फक्त ही भाजी मी काय करते, भोपळ्याची वाफेवरती शिजवून घेते, त्यात पाणी अजिबात ओतत नाही. तर मी ती हिरवी मिरचीमध्ये भाजी बनवली होती, तर खूपच टेस्टी लागते अशी भाजी, तर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तर भाजी फोडणी घातली आणि इकडे मग मी पीठ मळून घेतलं.
आणि चपात्या काही मी लगेच करणार नव्हते, म्हणून मग मी काय केलं, पीठ मळून घेतलं आणि ते एका डब्यामध्ये ना छान असं झाकण टाकून भिजत ठेवलं. तोपर्यंत मग मी माझी बाकीची कामं उरकून घेतली. तर आता मी काय केलं, पीठ वगैरे झाकून ठेवलं आणि ती परात घासायला घेतली आणि असे सर्व रोजचे स्वयंपाकाचे आणि नाश्त्याचे भांडे पहिल्यांदा उरकून घेतले, ज्यामुळे कसं आपल्याला बाकीचे भांडे काढलं की लोड येत नाही. तर इथं मी सर्व नाश्त्याचे आणि स्वयंपाकाचे भांडे स्वच्छ घासून घेतले आणि ते उन्हाला गॅलरीमध्ये नेऊन ठेवले. आणि त्यानंतर मग मी हे आपले डबे घासायला काढले मांडणीवरचे. आणि हे बघा आता हे डबे पिठाचे किंवा आपण जे फराळ वगैरे ठेवलं होतं दिवाळीमध्ये तर ते असे तेलकट झालेले आहेत ना, तर हे डबे आता स्वच्छच करायचे होते मला, कारण मार्गशीर्ष महिना आलेला आहे, आपले लक्ष्मी आईचे व्रत असतात, तर आपल्याला घर स्वच्छ लागतं. तर म्हणून मग मी म्हटलं आज मार्गशीर्ष महिन्याची आता आपण स्वच्छता करायलाच पाहिजे, कारण आता दोन तीन दिवस राहिलेले आहेत गुरुवार यायला आणि त्यानंतर मग आपल्याला स्वामी दत्तगुरूंचं पारायणही करायचं आहे. तर म्हणून मग मी स्वच्छता करायला सुरुवात केलेली आहे घर हळूहळू. तर बघा इथे मी आता व्यवस्थित स्वच्छ सगळे डबे वगैरे घासून घेतले आणि मी काय केलं, हे डबे असे स्वच्छ घासून आणि व्यवस्थित कोरड्या कपड्याने पुसून घेते आणि त्यानंतर मग मी गॅलरीमध्ये सुकवून घेते. तर अशा प्रकारे स्वच्छ डबे झाले. त्यानंतर मग हळूहळू एक एक कामं उरकून घेत आहे, कारण आपला मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार होत असतात आणि आता अठ्ठावीस तारखेपासून आपल्याला गुरुचरित्राचं पारायणही करायचं आहे. तर इथं बघा माझं सर्व कामं एक एक उरकपर्यंत आपली भाजी मस्त शिजून झालेली आहे. तर भाजी बंद केली मी आणि सर्व डब्बे वगैरे घासून छान असे स्वच्छ पुसून गॅलरीमध्ये सुकायला ठेवले. तर गॅलरीमध्ये छान ऊन येतं, त्यामुळे डबे मस्त सुकले जातात आणि बघा किती चमचम डबे आपले चमकतात चमकत आहेत. त्यानंतर मग मी सर्व भांडे वगैरे घासून घेतल्यानंतर किचन पूर्ण असं स्वच्छ क्लीन करून घेतलं. तर इथं बघा किचन ओटा वगैरे पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे मी. तर किचनमधलं सर्व उरकून त्यानंतर मग मी हॉलकडे गेले. तर हॉलमधले सर्व जा जाळ्या जळमटं जे काही आहे ते सर्व काढलं मी. त्यानंतर फॅन मी स्वच्छ पुसून घेतला. तर सगळ्याकडच्या जाळ्या आज मी काढून घेतल्या, कारण आज मी ठरवलं होतं की जास्तीत जास्त स्वच्छता करायची. तर व्यवस्थित सर्व जाळ्या झळमटं काढून घेतलं. आणि हे बघा हे सोफ्याचे कवर मी आज असेच झडकून ठेवलेले आहेत, पण उद्या मात्र मी हे स्वच्छ धुवून घेणार आहे. तर आज मी असंच झडकून सोफ्यावरती अंथरून दिले. त्यानंतर मी परत किचनमध्ये आले आणि मांडणी स्वच्छ करायला सुरुवात केली. तर हे बघा हे जे डबे आहेत ना, हे मी मध्यंतरीच घासलेले होते, जेव्हा मी लाडू बनवलेले होते तेव्हा मेथीचे आणि डिंकाचे. तर म्हणून मी हे डबे काय घासले नाहीत आज भरण्या वगैरे, फक्त ते असं ओल्या कपड्याने पुसून दिल्या. आणि ज्यानंतर मग जिथं मी स्टीलचे भांडे ठेवते, स्टीलचे डबे ठेवते, तो सेक्शनना स्वच्छ असा ओल्या कपड्यांनी पुसून घेतला आणि तिथले मात्र पेपर वगैरे मी चेंज केले व्यवस्थित. आणि मग अशी स्वच्छता केल्यानंतर मी छान अशी फ्रेश झाले आणि फ्रेश झाल्यानंतर मग मी चपात्या बनवून घेतल्या, कारण सर्वांनाच भूक लागलेली होती आणि वेळ झालेला होता. साधारणतः तीन वाजले होते मला हे सर्व उरकता उरकता. त्यामुळे मग मी पहिल्यांदा चपात्या बनवून घेतल्या आणि आम्हाला जेवायला ना साधारणतः साडेतीन वाजलेले होते. खूपच वेळ झालेला होता. पण नाश्ता उशिरा लेट केल्यामुळे स- सर्वजण थांबले, मुलगा आणि मिस्टर दोघंही थांबले होते जेवायचे. तर मग मी पहिल्यांदा फटाफट चपात्या उरकून घेतल्या, कारण भाजी तर आपली झालेलीच होती. त्यानंतर मग आम्ही दोघांनीही जेवण करून घेतलं. पहिल्यांदा मी मुलाला वाढलं, त्यानंतर मग आम्ही दोघांनी जेवण करून घेतलं, कारण त्याला भूक लागलेली होती आणि त्याला अभ्यासही करायचा होता, उद्या त्याची टेस्ट असल्यामुळे. तर मग फटाफट चपात्या करून घेतल्या आणि जेवण उरक उरकून घेतलं. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर ते पोळपाट लाटणं वगैरे धुवून ठेवलं आणि त्यानंतर मग मी जे गॅलरीमध्ये भांडे छान तोपर्यंत स्वच्छ सुकलेले होते तर ते डबे वगैरे आणले आणि व्यवस्थित मांडणीवरती मी लावून दिले. आणि आता मार्गशीर्ष महिन्यासाठी मी संपूर्ण घर व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहे. जाळ्या जळमटं सर्व काढलेले आहेत, मांडणीवरचे भांडे वगैरे सर्व स्वच्छ घासून झाली आणि ज्या बरण्या होत्या त्या पुसून घेतल्या. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.